गोपाळवाडी गावातील सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा परिषदेचे गोपाळवाडी कानगाव गटाचे उमेदवार साहेबराव पोळ. कानगाव गोपाळवाडी जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार साहेबराव राजाराम पोळ तसेच गोपाळवाडी गणातील अधिकृत उमेदवार वैशालीताई अनिल शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ आज श्री मस्कोबानाथ जोगेश्वरी या ठिकाणी फोडण्यात आला. यावेळी अधिकृत उमेदवार साहेबराव पोळ म्हणाले की गोपाळवाडी गावातील सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी दौंड शुगरचे संचालक तथा खडकी देऊळगाव गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार वीर धवल जगदाळे, दौंड पंचायत समितीचे माजी सभापती रंगनाथ फुलारी, भीमा पाटसचे माजी संचालक महेश अण्णा भागवत, दौंड पंचायत समितीचे माजी उपसभापती बबनराव लव्हे, दौंड नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगरसेवक जीवराज बापू पवार, गोपाळवाडी गावचे माजी उपसरपंच नारायण सूळ, मानसिंग दरेकर, किशोर टेकवडे, सुरेश काळे, माजी उपसरपंच सीमाताई बोरावके, माजी सरपंच गोरख होले, बापू पवार, लिंगाळीचे सरपंच सुनील जगदाळे, लिंगाळीचे तंटामुक्ती अध्यक्ष अरुण साबळे, लिंगाळीच्या उपसरपंच वैजंता सितारे, सदाभाऊ पासलकर आदींसह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर.
संपर्कात राहिलेलोच आहे. त्या पाणीच्या माध्यमातून मला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मी सहकार्य केलेलं आहे. आणि पुन्हा आता बाबांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मला तुमची परत सेवा करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे. या गोपाळवाडी गटातील ज्या काही अडी अडचणी असतील, रस्त्याच्या असू द्या, पाण्याच्या असू द्या, गोरगरिबांच्या असू द्या, कचऱ्याच्या असू द्या, त्या सर्व समस्या बाबांच्या, भाऊंच्या, अण्णांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यात काहीही फरक पडणार नाही. तुम्ही सुज्ञ आणि चांगले मतदार राजे आहात आणि आपण विचारपूर्वक मला आणि आपल्या गोपाळवाडी गणातून उभ्या असलेल्या वैशालीताई शिंदे यांना भरघोस मताने निवडून द्यावं असे मी सर्वांना विनंती करतो. दोघांचं चिन्ह आहे घड्याळ. परवा मी माझ्या गावी देऊळगावला ग्रामसभेला नारळ फोडण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस मी देऊळगावमध्ये सांगितलं किंवा बाबांनी मला तिकीट दिलेलं नाही, आपल्या गावाला तिकीट दिलेलं आहे. मी लिंगाळीमध्ये राहतो, लिंगाळीला तिकीट दिलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी बाबांना पूर्णपणे सहकार्य करायचंय, कारण बाबा तिथं असतील जिल्हा परिषद तर आपल्याला कुठल्याही कामाची अडचण कधीही येणार नाही. म्हणून मला सर्वांना विनंती करायची, देऊळगाव गटामध्ये, देऊळगाव खडकी गटामध्ये आपले आप्तेष्ट नातेवाईक सगळे सगळे मित्रमंडळी असतील त्यांना फोन लावे, बाबांना मतदान करायला सांगायचे. ही माझी सर्वांना विनंती आहे. मला या ठिकाणी पुन्हा एकदा बाबांनी आणि राष्ट्रवादी.